नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं PMB स्पर्धा परीक्षामध्ये. आज आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटनेच्या प्रमुख समित्या व 15 महिलांचा समावेश आहे. चला तर हा आपला भाग दुसरा आहे. या अगोदर आपण भाग पहिला अपलोड केलेला आहे, जर तो बघितला नसेल तर बघून घ्या, महत्त्वाचा आहे मित्रांनो. चला तर आजचा भाग दुसऱ्याला आपण सुरुवात करूया. भारतीय राज्यघटना निर्मितीची जबाबदारी आणि कार्य पार पाडण्यासाठी घटना समितीने एकूण किती 22 समित्या नेमल्या होत्या मित्रांनो. तर ह्या समित्यावर आतापर्यंत आयोगाने आणि विविध परीक्षामध्ये जवळपास 50 प्रश्नाच्या वरती प्रश्न विचारण्यात आले आहे. सो हे पॉईंट व्यवस्थितपणे लक्षात असू द्या. प्रत्येक एक समितीचे प्रत्येक कोणीतरी एक अध्यक्ष असतो. आपण अध्यक्ष आणि समिती बघणार आहोत. चला तर आपण सुरू करूया आता. इथे पहिले आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे कोणत्या कोणत्या समितीचे ते अध्यक्ष आहे ते बघूया आपण. ते होते राष्ट्रध्वजासंबंधी समिती, अर्थ व स्टाफ समिती, यालाच अर्थ व स्टाफ समिती किंवा वित्त व स्टाफ समिती असे म्हटले जाते, सुकाणू समिती, कार्यपद्धती विषयक नियम समिती. या समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहे. तर मागे काही प्रश्नामध्ये सुकाणू समिती ही के. एम. मुन्शी यांच्या नावाशी संबंधित येत होते, परंतु तो प्रश्न चुकीचा आहे. याचे योग्य आन्सर सुकाणू समिती हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचीच आहे. मसुदा समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गृह समिती बी पट्टामी सीतारामय्या, उषा नाथ यांची वृत्तपत्रे प्रेक्षागृह समिती होती, मुन्शी यांची order of business committee, Alladi Krishnaswami Iyer यांची अधिकारपत्र समिती, बी पट्टामी सीतारामय्या हे मुख्य प्रशासकांचे प्रांतावरील समिती, सरदार वल्लभभाई पटेल प्रांतीय राज्यघटना समिती, पंडित जवाहरलाल नेहरू मसुदा राज्यघटनेची चिकित्सा करणारी विशेष समिती. नंतर आहे नलिनी रंजन सरकार वित्तीय तरतुदीवरील तज्ज्ञ समिती, एस वरदाचारी यांची सर्वोच्च न्यायालयाबाबत तदर्भ समिती, सरदार वल्लभभाई पटेल यांची मूलभूत हक्क व अल्पसंख्याक बाबत समिती, जे. बी. कृपलानी यांची मूलभूत हक्क उपसमिती आणि एच. सी. मुखर्जी यांची अल्पसंख्याक उपसमिती. म्हणजे इथे सरदार वल्लभभाई पटेल यांची जी मूलभूत हक्क व अल्पसंख्याक बाबत समिती होती हे याचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते आणि या समितीचे दोन उपसमित्या होत्या, त्या होत्या ह्या की जे. बी. कृपलानी ह्या मूलभूत हक्क उपसमिती आणि एच. सी. मुखर्जी हे अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष होते. नंतर आपण इथे बघूया मसुदा समितीविषयी माहिती. आता मसुदा समितीची स्थापना ही 29 ऑगस्ट 1947 रोजी झाली. डेट लक्षात असू द्या, ही डेट खूप वेळा विचारलेली आहे. 1948, 1949, 1950 किंवा 28 ऑगस्ट, 27 ऑगस्ट अशा प्रकारे कन्फ्यूज करतात. तर मसुदा समितीची स्थापना ही 29 ऑगस्ट 1947 रोजी झाली आणि याचे अध्यक्ष होते ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याच्यामध्ये एकूण 7 सदस्य होते, म्हणजे अध्यक्षपदून एकूण 7 होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष आणि बाकी हे सदस्य होते.
तर सदस्य कोण कोण होते बघूया आपण. Alladi Krishnaswami Ayyar, N Gopalaswami Ayyangar, doctor K. M. Munshi, Syed Mohammad Saadulla, T. T. Krishnamachari आणि एन माधवराव. चला तर यांच्याविषयी आपण अधिक माहिती बघूया. इथे बघितलं आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे देखील सदस्य होते. परंतु याची ॲडिशनल माहिती म्हटलं तर हे कोण होते? हे मद्रास प्रांताचे वकील होते, ओके, आणि अपक्ष पक्षाचे होते. एन गोपालस्वामी अय्यंगार हे जम्मू काश्मीरचे पंतप्रधान होते. डॉक्टर के. एम. मुन्शी हे बॉम्बेचे गव्हर्नर होते. सईद मोहम्मद सादुल्ला हे आसामचे पंतप्रधान होते आणि टी. टी. कृष्णमाचारी हे DP Khaitan यांच्या जागी आले होते, कारण की 1948मध्ये DP Khaitan यांचा मृत्यू झाला होता आणि त्यांच्या निधनानंतर काय झालं की टी. टी. कृष्णमाचारी यांची नियुक्ती झाली होती. असा पण प्रश्न येऊ शकतो की टी. टी. कृष्णमाचारी हे कोणाच्या जागेवर आले, तर कोणाच्या? DP Khaitan यांच्या जागेवर आले. आणि एन माधवराव देखील BL Mittal यांच्या जागेवर आले. मित्तल हे यांनी आजारपणामुळे राजीनामा दिला होता, तर DP Khaitan यांच्या हे म्हणजे निधन झाले होते, म्हणून काय झालं की टी. टी. कृष्णमाचारी यांची नियुक्ती झाली. ओके, तर हे पॉईंट लक्षात असू द्या, खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता इथे मसुदा समितीचे कामकाज ते 141 दिवस चालले. संविधान सभेने 7653 सुधारणा सुचवल्या होत्या, परंतु त्यामधल्या 2473 सुधारणावरच घटना निर्मितीने काय केली, प्रत्यक्ष चर्चा केली. हा देखील आयोगाने 2 ते 3 वेळा क्वेश्चन विचारलेला आहे, किती सुधारणा होत्या सुचवल्या होत्या आणि किती सुधारणावर चर्चा केली. तर एकूण सुधारणा सुचवल्या होत्या 7653 आणि चर्चा केली फक्त 2473 सुधारणावरती. आता नंतर मसुदा समितीचे हे 3 वेळेस वाचन झाले होते. किती वेळे? 3 वेळेस. ते कधी झाले बघू आपण. पहिलं वाचन जे झालं होतं ते 4 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 1948. दुसरं वाचन झालं होतं 17 नोव्हेंबर 1948 ते 17 ऑक्टोबर 1949 आणि तिसरं वाचन झालं 14 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर 1949. यावर देखील आयोगाने आत्तापर्यंत 5 ते 6 वेळेस क्वेश्चन विचारलेला आहे. सो सगळे पॉईंट हे महत्त्वाचे आहे, व्यवस्थित रिमाइंड करून ठेवा. आता आपण बघूया संविधान सभेमध्ये एकूण 15 महिलांचा सदस्य म्हणून समावेश होता. यांचा हा प्रश्न जवळपास आयोगाने 10 ते 15 वेळेस विचारलेला आहे. कोणत्या महिलांचा समावेश होता किंवा नव्हता, कोणत्या महिला कोणत्या प्रांतामधून नियुक्त केलेल्या होत्या, अशा प्रकारचा प्रश्न येतो. तर आपण एक सिक्वेन्स साईज व्यवस्थित समजेल अशा पद्धतीने त्यांची सिक्वेन्स केली आहे. आता संयुक्त प्रांतामधून एकूण 5 महिलांचा समावेश होता. तर कोणत्या कोणत्या महिला होत्या बघू आपण. सुचेता कृपलानी, पूर्णिमा बॅनर्जी, विजयालक्ष्मी पंडित, कमला चौधरी आणि बेगम अजीज रसूल या 5 महिला संयुक्त प्रांतामधून नियुक्त झाल्या होत्या. यांच्याबद्दल ॲडिशनल माहिती म्हटले तर सुचेता कृपलानी ह्या भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. ओके, तर पहिल्या महिला मुख्यमंत्री होणाऱ्या कोण होत्या भारतातील? तर सुचेता कृपलानी होत्या. आणि कमला चौधरी यांचा सविनय कायदेभंग चळवळीत त्यांचा सहभाग होता. ओके, परत एकदा या महिला बघू आपण. सुचेता कृपलानी भारतातील पहिल्या मुख्यमंत्री होत्या. पूर्णिमा बॅनर्जी, विजयालक्ष्मी पंडित, कमला चौधरी आणि बेगम अजूर रसील. ओके, तर या होत्या 5 महिला संयुक्त प्रांतामधील. नंतर इथे 3 महिला होत्या ह्या मद्रास प्रांतामधील. 3 महिला कोणत्या? अम्मू स्वामीनाथन, दुर्गाबाई देशमुख, दक्षयानी वेलावतन. दुर्गाबाई देशमुख समजून असं समजू नका की त्या बॉम्बे प्रांताच्या किंवा महाराष्ट्राच्या होत्या, तर त्या मद्रास प्रांतामधून निवडून आल्या होत्या. दुर्गाबाई देशमुख, अम्मू स्वामीनाथन आणि दक्षयानी वेलावतन. तर दक्षयानी वेलावतन ह्या घटना समितीतील एकमेव दलित महिला होत्या. असा पण प्रश्न येऊ शकतो की एकमेव दलित महिला असणाऱ्या कोणत्या, तर दक्षयानी वेलावेदन. नंतर आहे पश्चिम बंगाल प्रांतामधून लीला रे आणि रेणुका रे. इथे रे रे लक्षात ठेवू शकता, दोघांचं पण सरनेम रे रेच होतं. बंगाल प्रांतामधून लीला रे आणि रेणुका रे. नंतर राजकुमारी अमृता कौर केंद्रीय प्रांतामधून देशातील पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री बनल्या होत्या. त्यानंतर राजकुमारा अमृता कौरवरती विविध वेळा प्रश्न आलेला आहे. हंसा मेहता बॉम्बे प्रांताच्या होत्या. सरोजिनी नायडू बिहार प्रांतातून निवडल्या होत्या, त्या पहिल्या गव्हर्नर झाल्या होत्या. नंतर मालती चौधरी या ओरिसा प्रांतातून निवडून आल्या आणि ॲनी मॅस्करीन ह्या त्रावणकोरम प्रांतातून निवडून आल्या. तर यांच्याविषयी केरळमधून लोकसभेवर निवडले गेलेल्या ह्या पहिल्या महिला होत्या ॲनी मॅस्करीन. तर मित्रांनो, इथे आपला भाग दुसरा संपलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील भाग तिसरा आपला लवकरच येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला तिसरा भाग लगेचच दिसेल. धन्यवाद.